शब्दांच्या सहवासात राहिलं की माणूस सुसंस्कृत आणि नम्र होतो. आपण समाजाचे काही देणं लागतो ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. वर्तमानपत्रांमध्ये काम करत असताना मनोज पाटील यांचा मोठा मित्रपरिवार आहे. आज याच मित्रपरिवाराने मनोज पाटील यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांना मिष्ठान्न, शैक्षणिक साहित्य वाटप, वृक्षारोपण करून साजरा केला. समाजातील सगळ्यांशी मिळून मिसळून कसे राहावे, कसे वागावे याचे उत्तम उदाहरण म्हणजे मनोज पाटील, असे प्रतिपादन ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे यांनी केलं. दिंडोरी येथील श्री ईशान्येश्वर विद्यानिकेतन स्कूल आणि ज्युपिटर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सामाजिक कार्यकर्ते पत्रकार मनोज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मिष्ठान्न आणि शैक्षणिक साहित्य वाटप, वृक्षारोपण लागवड कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानावरून विजयकुमार मिठे हे बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून निळवंडीचे पोलीस पाटील अंबादास पाटील, आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते कवी राजेंद्र गांगुर्डे, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भरत खांदवे, सामाजिक कार्यकर्ते गणेश हिरे, निळवंडीचे उपसरपंच शंकर पाटील, रोहिदास पाटील, मेजर विजय पाटील, शांताराम जाधव, हिंदू विश्व रक्षा संघटनेचे तालुका अध्यक्ष मित्रानंद जाधव, उपाध्यक्ष शामराव बोलकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांनी केळी, राजगिरीचे लाडू, बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच विद्यालयाच्या प्रांगणात फळे, फुले, औषधी वनस्पती आणि यांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते कवी राजेंद्र गांगुर्डे यांनी मनोज पाटील हे व्यक्तिमत्व अतिशय साधारण व्यक्तिमत्व होते, परंतु सगळ्यांशी मिळून मिसळून वागल्यामुळे त्यांची अपेक्षित अशी जडणघडण झाली. आज तालुक्यातील एक सर्वांना हवेहवेसे पत्रकार व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते, अशा शब्दात त्यांनी कौतुक केले. सामाजिक कार्यकर्ते गणेश हिरे यांनी मनोज पाटील यांनी अतिशय मेहनत घेऊन आपले नाव उज्ज्वल केलेले असून आमच्या निळवंडी गावचे ते वैभव असल्याचं सांगून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे यांनी सांगितलं की वाढदिवसासाठी केक कापण्याऐवजी फळे आणि मिष्टान्न विद्यार्थ्यांना वाटप करून साजरा करण्याचा आदर्श समाजाने घ्यावा. मनोज पाटील यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला असून इतरांनी त्यांचा आदर्श घेऊन सामाजिक उपक्रम राबवावेत असे आवाहन केले. यावेळी प्रयास फाउंडेशन ट्रस्ट नवी मुंबई अध्यक्ष राजेंद्रकुमार सुराणा, समन्वयक दुर्वादास गायकवाड यांनी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल मान्यवरांनी त्यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे वृक्षप्रेमी भाऊसाहेब चव्हाणके यांनी वृक्ष उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचेही आभार मान्यवरांनी मानले. या प्रसंगी मान्यवरांनी आपल्या मनोगतात मनोज पाटील यांच्यावर सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले.
या कार्यक्रमास अभिनेते प्रतीक मिठे, ऋषिकेश खांदवे, तेजस पवार, प्राचार्य अंचल तिवारी, शिक्षिका कल्याणी केदारे, धनश्री गावित, रितिका कराटे, स्नेहराज पिठे आदींसह शिक्षकवृंद, कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन धनश्री गावित यांनी केले. आभार कल्याणी केदारे यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी श्रीराम देवकर, अवनखेड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.